नमस्कार, मी रूपा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता दिवाळी होती त्या निमित्ताने मी शॉपमध्ये गोल्डचा एकही व्हिडिओ नाही केला, कारण दु- दुकानामध्ये प्रचंड गर्दी असते आणि शूट करणं वगैरे शक्य नाही होत. तर आता दि दिवाळी झाली आहे आणि लग्नसराई येते, तर त्यानिमित्ताने आज मी पूर्ण सेट दाखवणार आहे की ब्राईड स्पेशल सेट असेल, ज्याच्यामध्ये तुम्ही चौकर घेऊ शकता, एक असा नेकलेस घेऊ शकता शॉर्ट लॉंगमध्ये आणि मंगळसूत्र. आता हे म पूर्ण लॉंगमध्येच आहे, आजचा व्हिडिओ तोच असेल स्पेशल. आणि बँगल्समध्ये पण तुम्ही टेम्पलचं असं घेऊ शकता. आता रेग्युलर गोल्डची जी ज्वेलरी आहे तर ती एक पाच दहा वर्षापूर्वी खूप त्याचाच ट्रेंड असायचा, पण आता हल्ली हळूहळू ट्रेंड चेंज होतोय. टेम्पलमध्ये लोक जास्त पसंती दाखवत आहेत किंवा काही अँटिकमध्ये आहे, तर मोस्टली जास्त पसंती लोकांची टेम्पलला असते. तर आजचा पूर्ण व्हिडिओ ब्रायडल स्पेशल असेल आणि टेम्पल ज्वेलरीचं कलेक्शन या व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर सर आजचा बावीस कॅरेटचा काय भाव आहे?
आज बावीस कॅरेटचा भाव एकाहत्तर हजार दोनशे.
आजची तारीख आहे तीन डिसेंबर दोन हजार चोवीस. बावीस कॅरेटचा तुम्हाला भाव सांगितलाय, तर आज आपण हे डिझाईन बघतोय. तर सर हे जे इयरिंग्स आहेत तर काय त्यांचं वजन वगैरे?
हे इयरिंग दीड तोळ्यापासून.
अच्छा, आणि काय म्हणजे आजच्या रेटनुसार किती बसेल त्याचं?
आजच्या रेटनुसार हा आपला दीड तोळ्याचा इयरिंग तुम्हाला जाणार एक लाख तीस हजारच्या लगभग पडतो.
अच्छा, आणि हे जे टेम्पलचे आपण दागिने बघतो तर त्यांची घडणावळ काय रेंजपासून चालू होते
दहा टक्क्यापासून चालू आहे.
टेम्पलमध्ये?
हा, टेम्पलमध्ये दहा टक्के.
अच्छा, आणि म्हणजे टेम्पलमध्ये जवळपास सगळेच दागिने शॉपमध्ये अवेलेबल आहेत.
हा सर,
अच्छा, तर ह्याच्यामध्ये अजून एक आहे बघा, हे पण फार सुंदर आहे चोकरमध्ये. तर ह्याचं काय वजन आहे?
हे तीन तोळ्याचं चोकर आहे.
तीन तोळ्याचं. तर असे चोकर तुमच्याकडे मिनिमम किती वजनापासून चालू होतात?
हा, सतरा अठरा ग्रॅमपासून चालू होतो, होऊन जातात टेम्पलचे.
हां,
आणि रेग्युलर जर म्हटले तर दहा ग्रॅमपासून चालू होतो.
अच्छा, मग हे असे पाच तोळ्यापर्यंत मिळतील है ना?
हा हा, आरामाने.
अच्छा, आणि ह्याची पण घडणावळ सेमच की?
सेमच
आता टेम्पलच्या सर्व दागिन्यांना अकरा टक्केपासून मजुरी.
चालू होतं.
अच्छा, हे बघा, आणि नंतर हे पण आहे बघा, सुंदर असा लॉंग नेकलेस आहे. तर ब्राईड्समध्ये असं तुम्ही घेऊ शकता सुंदर. आणि बँगल्स पण दाखवते मी तुम्हाला, तर अशा सुंदर तुम्ही बँगल्स पण घेऊ शकता.
लॉंगमध्ये तुम्ही आपण वेगवेगळे पॅटर्न बघणार आहे. लॉंगमध्ये नेकलेसमध्ये तुम्हाला असं पट्टी पॅटर्न मिळेल मध्ये मिळेल किंवा चेन पॅटर्नमध्ये पण मिळेल आणि माळांच्या पॅटर्नमध्ये पण मिळेल, भोरमाळ काइंड ऑफ. आणि मंगळसूत्र बघा फार सुंदर आहे वाट्यांमध्ये, हे बघा खूप सुंदर डिझाईन वाटते. तर हे किती तोळ्यांमध्ये आहे मंगळसूत्र?
हा मंगळसूत्र तुम्हाला जाणार एकशे वीस ग्रॅम, म्हणजे बारा तोळ्याचं गंठन आहे आणि तीन तोळ्याचे वाटे, पंधरा तोळे
हां हां अच्छा, तीन तोळ्याच्या वाट्या, टोटल पंधरा तोळ्याचं मंगळसूत्र आहे.
पंधरा तोळ्याचं गंठन आहे.
खूप सुंदर त्याचे बघा वाट्या आहेत आणि पोतची डिझाईन पण फार सुबक आहे आणि एकदम हटकं कलेक्शन लग्नसराईनिमित्त शॉपमध्ये आले. मोरांची डिझाईन पण फार सुंदर आहे त्याच्यावर. तर तुम्ही असं एक घेऊ शकता. वाट्या नको असतील तर तुम्हाला पेंडंट पण शॉपमध्ये हवे तसे मिळतील. आणि हा जो लॉंग नेकलेसमध्ये आहे हा किती तोळ्यांपर्यंत आहे?
हा पाच तोळ्याचा आहे.
अच्छा, हा कितीपर्यंत बसेल?
हा चार सव्वा चार लाखापर्यंत बसून जातो.
आणि हे लॉंग मंगळसूत्र?
लॉंग मंगळसूत्र तुम्हाला तेरा चौदा लाखाच्या लगभग.
अच्छा, ओके. हे बघा, आणि हे बांगड्या पण फार सुंदर आहेत बघा. आणि ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे बँगल्समध्ये. आता मी तुम्हाला एक दोन सेटच दाखवेल व्हिडिओमध्ये. भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळेल, साईज मिळून जाईल. डिझाईन फार सुंदर आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय कलेक्शन ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला यातली कोणती डिझाईन फार आवडली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता टेम्पलमध्ये आपण अजून एक डिझाईन दाखवूयात. व्हिडिओच्या सुरुवातीला मी हा सेट घातला होता बघा, फार सुंदर आहे. तर ह्याच्यामध्ये आपण इयरिंग्सपासून सुरुवात करूयात. इयरिंग्स फार सुंदर आहेत. हे चांदबाली पॅटर्नच आहे ना?
हो, चांद झाली पाहिजे.
अच्छा, तर हे ह्याच्यामध्ये इयरिंग्समध्ये काय वजनापासून चालू होतात शॉपमध्ये?
इयरिंग जर म्हटले तर सहा सात ग्रॅमपासून इयरिंग चालू होऊन जातात.
अच्छा, मग हे बघा फार सुंदर. हे किती ग्रॅमचे आहेत?
हे अडीच तोळ्याचे इयरिंग आहे.
अच्छा, हे कितीपर्यंत बसतील मग रेट?
अडीच तोळ्याचे जाणार तुम्हाला दोन सव्वा दोन लाखाच्या लगभग.
अच्छा, हे पण सुंदर आहेत बघा. त्याच्यानंतर हा चोकर आहे, हा किती तोळ्यापर्यंत आहे?
हा चोकर जातो तुम्हाला साडेसात तोळ्याचा.
सात तोळे, साडेसात तोळे. आणि किती रेटला आहे त्याचा?
साडेसात साडेसात तुम्हाला आज अंदाज आजच्या हिशोबाने बघायला तर एक सहा सव्वा सहा लाखाच्या लगभग.
सव्वा सहा लाखापर्यंत असं एक घेऊ शकता बघा, छान. आणि त्याच्यामध्ये नंतर एक लॉंग मध्ये पण फार सुंदर आहे बघा हा नेकलेस. हे खूप फेमस आहे सध्या, खूप ट्रेंडी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रचंड व्हरायटी मिळेल, म्हणजे स्क्वेअर असेल पेंडंट किंवा गोलमध्ये असेल तर हे घेऊ शकता. आणि टेम्पलचं रेग्युलर बघा ही सुंदर अशी जी डिझाईन आहे तर ही खूप सुंदर वाटते. हा, ह्याचं वजन काय आहे?
सहा तोळ्याचा राणीहार आहे हा.
अच्छा, कितीपर्यंत बसेल मग हा?
हा सहा तोळ्याचा राणीहार तुम्हाला चार ऐंशी ते पाच लाखापर्यंत लगभग जाणार.
अच्छा, फार सुंदर डिझाईन आहे बघा. आणि हे मंगळसूत्र बघा, हे नवीन आली आहे कलेक्शन ह्याचं, फार सुंदर आहे. हा किती तोळ्यांचं आहे मंगळसूत्र?
हा मंगळसूत्र पंधरा तोळ्याचा पॅन्डल सोडून जाणार.
हे बघा फार सुंदर सुंदर.
पॅन्डल सकट हा वीस तोळे जातो.
अच्छा, हे पेंडंटच आहे जवळजवळ पाच तोळ्याचं आणि टोटल मंगळसूत्र आहे बघा वीस तोळ्याचं.
पाच तोळ्याचा पॅन्डल वीस तोळ्याचा.
सुंदर त्याची डिझाईन आहे बघा, त्याची कलाकुसर किती सुंदर आहे.
आणि ह्याच्यामध्ये ना मॅक्झिमम गोल्डचेच मणी आहे, जे काळे मणी आहे ते फार कमी आहे. पेंडंटची डिझाईन पण फार सुबक आहे. आणि ह्याच्यामध्ये मी नवीन बांगड्या दाखवल्यात बघा, सुंदर अशा बांगड्या तुम्ही घेऊ शकता. वेगवेगळ्या भरपूर डिझाईन तुम्हाला शॉपमध्ये पाहायला मिळतील. हे बघा, खूप सुंदर वाटतात ह्या. तर हा सेट तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि ह्यातल्या ह्या ज्या बांगड्या आहेत तर ह्या पण काय वजनाच्या आहेत?
हे टेम्पलचा पूर्ण सेट आठ तोळ्यापासून चालू होतो.
अच्छा, ह्या चार बांगड्यांचा का?
नाही, सहा बांगड्यांचा.
अच्छा, सहा बांगड्या पण आहेत. अच्छा, ओके. तर मग ही एक बांगडी किती तोळ्याची आहे?
हे अडीच तोळ्याची एक बांगडी बसते.
अच्छा, म्हणजे दीड दीड पावणे दोन लाखामध्ये होऊन जाईल.
हे होऊन जातं.
हां, अच्छा. हे बघा, असं सुंदर तुम्ही सेट पण घेऊ शकता. आता आपण तिसरा सेट बघतोय, ज्याच्यामध्ये आधीचे आपण खूप मोठे मोठे बघितले जे वीस तोळ्याचे आहेत किंवा पंधरा तोळ्याचे आहेत. तर हे थोडंसं हेवीच आहे पण त्याच्यातल्या त्यात थोडंसं लाईट वेटमध्ये. तर हे इयरिंग्स जवळजवळ पंधरा ग्रॅमचे आहे. कितीपर्यंत बसतील?
पंधरा ग्रॅमचं जाता तुम्हाला एक लाख तीस हजारापर्यंत.
अच्छा आहे बघा, एक तीसमध्ये असे सुंदर इयरिंग घेऊ शकता. आणि हे सुंदर असे बघा कोयरी पॅटर्नची डिझाईन आहे त्याच्यावर. नेकलेस एकदम सुंदर आणि नाजूक आहे, खूप हेवी नाहीये. तर हा काय वजनाचा आहे?
हा पण दीड तोळ्याचा.
दीड तोळ्याचा आहे. तर ही पण सुंदर आहे बघा. मग हा पण तुम्हाला एक तीस पर्यंत बसून जाईल.
हो,
सुंदर आहे बघा, म्हणजे लो बजेटमध्ये एक छान आहे. आणि हे बघा सुंदर डिझाईन आलेलं आहेत लॉंग नेकलेसमध्ये. तर हा पट्टी पण नाहीये आणि आपण म्हणतो ना मण्यांचा तो पण नाहीये, जरा मिक्स कॉम्बिनेशनमध्ये आहे. खूप सुंदर डिझाईन आहे आणि हा पूर्ण फोल्ड पण होतो. हे बघा, हे पूर्ण त्याच्या वाट्या आहेत ना, पूर्ण फोल्ड पण होतोय. तर हा काय वजनाचा आहे?
हा चार तोळ्याचा.
चार तोळ्यामध्ये खूप सुंदर डिझाईन आहे बघा, सुंदर चमकते. इथे सुंदर अशी मोरांची डिझाईन आहे. तर हा कितीपर्यंत बसेल?
तीन सव्वा तीन लाखापर्यंत बसून.
सुंदर आहे बघा हा पण सव्वा तीन लाखापर्यंत. आणि हे मंगळसूत्र बघा डमरू पॅटर्न मध्ये आहे टेम्पलमध्येच, त्याच्यामध्ये सुंदर असं मीनाकारी वर्क पण आहे. हे बघा, हे बघा खूप सुंदर अशी डिझाईन आहे त्याच्यावर. आणि इथे पूर्ण मीनाकारी वर्क आहे डमरू पॅटर्न मध्ये. हा किती तोळ्यांचा आहे मंगळसूत्र?
हा दहा तोळ्यांचं फक्त डम गंठन आहे आणि तीन तीन चार तोळ्याची वाटी पॅन्डल आहे.
हा, अच्छा अच्छा. तर हा जवळजवळ तेरा तोळ्यांमध्ये आहे बघा, सुंदर आहे बघा, खूप सुंदर डिझाईन वाटते. हा कितीपर्यंत जाईल मग?
हा तुम्हाला पूर्ण हा तेरा तोळ्यांचा गंठन आहे.
हम्म.
हा गंठन तुम्हाला बरोबर साडे दहा ते अकरा लाखाच्या लगभग बसेल.
अच्छा, साडे दहा ते अकरा लाखापर्यंत जाईल बघा आजच्या भावानुसार. आजचा भाव आहे एकाहत्तर हजार एकाहत्तर हजार दोनशे बावीस कॅरेटचा. आणि सुंदर बांगड्या आहेत बघा, म्हणजे बांगड्या म्हणजे कड्यांसारखंच आहे सुंदर असं. हे बघा त्याची डिझाईन फार सुंदर आणि सुबक आहे. त्यातली मी एक घातली आहे, खूप सुंदर वाटतायत. आणि त्याच्यावरचं काम एकदम भरीव आहे. हे सुंदर असे मणी आहेत बघा, खूप सुंदर आहे. हे बघा. आणि हे एक बांगडी किती वजनाची आहे?
ही चार तोळ्याचा सेट आहे, दोन तोळ्याची एक बँगल्स.
हां हां, एक बांगडी आहे. अच्छा, तर ही पण सुंदर आहे बघा.
आणि ह्याच्यामध्ये तू आपल्याला साईज हवी असेल ना, कमी जास्त साईजचं ते पण बनवून मिळेल. हे कितीपर्यंत बसेल मग एक बांगडी?
एक बांगडी तुम्हाला दीड लाखापर्यंत बसून,
हे बघा, फार सुंदर वाटतात ह्या बांगड्या. तर तुम्हाला हा थर्ड सेट कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की लिहा. आता आपण ना लास्ट सेट बघतोय चौथा. तर ह्याच्यामध्ये सुंदर अशा चांदबालीचे इयरिंग्स आहेत दीड तोळ्याच्या. तर ह्या बसतील बघा एक तीस पर्यंत.
एक तीस पर्यंत बसून.
आणि हा जो चोकर आहे फार सुंदर आहे बघा. ह्याच्यामध्ये कोयरीची डिझाईन आहे किंवा आपण काय म्हणू शकतो त्याला घेऊ डिझाईन पण आहे सुंदर. तर हा किती तोळ्यांचा आहे?
हा तुम्हाला तीन तोळ्याचा जातो.
हा बघा तीन तोळ्याचा हा पण फार सुंदर आहे. हा कितीपर्यंत बसेल?
हा दोन लाख चाळीस ते अडीच लाखाच्या लगभग.
अडीच लाखाच्या दरम्यान बसेल बघा, फार सुंदर आहे. आणि हा बघा हा लॉंग मध्ये नेकलेस आहे, खूप लाईट वेट मध्ये आहे. किती वजन ह्याचं?
नेकलेसचा वेट आहे तीन तोळ्याचा.
अच्छा, तीन तोळ्यामध्ये सुंदर आहे बघा. ह्याचं पेंडंट थोडं हटके आहे. आतापर्यंत आपण असे गोल पेंडंटचे बघितले, तर हे सुंदर असं बदामी शेपचं आहे बघा. सुंदर आहे ही पण डिझाईन. हा कितीपर्यंत बसेल?
कोणता राणी हार का तीन तोळ्याचा जातो तुम्हाला लगभग हार आणि हे अडीच अडीच लाखापर्यंत बसून जातो.
हा सेम रेट अडीच अडीच लाखापर्यंत. हां अच्छा. आणि हे बघा डमरू पॅटर्नमध्ये सुंदर टेम्पलमध्ये मंगळसूत्र आहे. हे आपण भरपूर बघितलेत व्हिडिओमध्ये, पण त्यातले आता बघा हाफ डमरूची डिझाईन आलेली आहे. सुंदर असे डिझाईन्स पाहायला मिळतील तुम्हाला बघा. हे वाटेमध्ये दाखवले तुम्हाला, पेंडंटमध्ये पण शॉपमध्ये पाहायला मिळेल. खूप सुंदर आहे. ह्याचे वजन काय आहे?
सहा तोळ्याची गंठन आहे आणि एक तोळ्याचे वाट आहे. सात तोळे पूर्ण आहे.
अच्छा, म्हणजे सात तोळ्याचा आहे. कितीपर्यंत बसेल?
अं, साडेपाच लाखाच्या लगभग बसून जातो.
खूप सुंदर डिझाईन आहे बघा. आणि आता बँगल्स बघूयात आपण. बँगल्स पण फार सुंदर आहेत. हे बघा टेम्पलमध्ये त्याच्यात मीनाकारी वर्क पण आहेत. तर ह्या सहा बांगड्यांचं सेट आहे, त्यातल्या आम्ही तीन दाखवतीये. तर हे बघा ह्या स्मॉल बँगल्स आहेत हा, आणि ही मध्ये कडा बँगल आहे. तर म्हणजे किती वजन आहे ह्या स्मॉल बँगलचं?
स्मॉ टोटल पूर्ण सेट आठ तोळ्याचा आहे.
आठ तोळ्याचं. अच्छा, सुंदर आहे बघा. कितीपर्यंत बसेल हा?
हे साडेसहा लाखाच्या लगभग बसून.
अच्छा, तुम्ही यातलं एक सिंगल पण घेऊ शकता. आता हा मी पूर्ण सेटच दाखवतीये, पण तुम्ही यातली सिंगल बँगल पण घेऊ शकता. आणि त्याचं काम फार सुंदर आहे. त्याची मेश डिझाईन बघा केवढी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह वाटते, भरगच्च वाटतायत बघा बँगल्स. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स अजूनही शॉपमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्हाला कोणता सेट फार आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला आजचे हे पूर्ण सेट कसे वाटले तर ते मला कमेंटमध्ये लिहा. आणि नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला काय कलेक्शन पाहायला आवडेल ते पण मला लिहा. अँटिकचं कलेक्शनमध्ये आवडेल का टेम्पल्स आवडेल ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ माझा नक्की शेअर करा. तर या शॉपमध्ये भिशीची योजना पण आहे, तर मी त्याचा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. तर तुम्ही जेव्हा याल शॉपमध्ये भिशीसाठी तर तुम्ही हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार तुमच्या बजेटनुसार तुम्ही भिशी सोन्याची लावू शकता. तर एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा.